रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा 42वा दिवस आणि आज आम्ही उमरठ या गावावरून जात आहोत पुढच्या प्रवासाला. काय पहाडामध्ये आज थांबलो होतो, काय आनंद होता. मस्त चहा घेतला, आता ऊन पडलं, आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. तर मंडळी, काकडी या गावातून दोन रस्ते आहेत, पण हा रस्ता आहे नर्मदा परिक्रमा मार्ग, हा दुसऱ्या गावाला जातो. तर आम्ही इकडून जात आहे परिक्रमा पथ, मालवा प्रांत, मध्य प्रदेश. तर मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत आता टेंबला या गावामध्ये. श्री मनकेश्वर महादेव मंदिर टेंबला इथं आज आमची आता व्यवस्था आहे जेवायची. मंदिर खूप मस्त आहे. नर्मदे हर. आइए, व्यवस्था देखते.
राम सीताराम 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 सीताराम
सीताराम.
प्रभु प्रेम से प्रसाद.
तर मंडळी, मनकेश्वर महादेव मंदिर टेंबला या गावावरून आम्हाला आता पुढे जायचं आहे, पण मधामध्ये एक नदी आहे. नदी पार करून आता आम्ही जात आहोत पुढच्या प्रवासाला. तर पाहू आपण कोणती नदी आहे. नावाडी काकाला विचारू नदीचं नाव काय आहे. चला, नर्मदे हर. हा रस्ता आहे पगदंडी. आता 25 किलोमीटर असंच जंगल आहे. आज काही आमचं हे नदी अनखळ नदी आहे. अनखळ अनखळ. कितनी बड़ी है नदी है?
ये बड़ी है, आगे जो बहुत दूर से है.
अच्छा, अभी आगे कितनी किलोमीटर है जंगल ऐसे?
ये तो थोड़ा दूर है, 2-3 किलोमीटर.
आश्रम कितनी किलोमीटर है बाबा?
आश्रम से 6-7 किलोमीटर है.
उसमें मगर है क्या बाबा जी? नहीं जाते.
आलो ठीक गाणं म्हणजे अजून लय राहिलं.
तुमको दिखाएंगे मगर.
देखा देखा, बहुत बड़ा है.
नहीं.
दो है.
वाह परवीन, बाय बाय. वाह मेरे शेर, कमाल कर दी तूने. वाह, लहान लहान लेकरं नाव करू राहिले. पाणी. आता लागला आम्हाला डांबरी रोड आणि आता आम्ही डांबरीने जात आहोत. मा नर्मदे हरचे सगळे चिन्ह टेंबला गावातील लोकांनी हे लावून ठेवलेले आहेत. परिक्रमावासी यांचा रस्ता चुकला नाही पाहिजे, भटकले नाही पाहिजे, एवढी काळजी या लोकांना परिक्रमावासियांची. तसं तर ही मैयालाच काळजी आहे. पहा डांबरी रोड, डोंगर.
कैसा लग रहा है?
तर आम्ही जात आहोत मंडळी हतनी या नदीमधून. तिकडच्या काठावरती टेंबला या गावातून निघालो आम्ही आणि आता ही हतनी नदी पार करायची आहे. इथून 1 किलोमीटर अंतरावर आश्रम आहे. बाबाजीला फार आनंद आहे, मस्त उत्साह आहे. किती वय आहे बाबा तुमचा?
माझं वय माझ्या ध्यानातच नाही.
ध्यानात नाही? अरे देवा. <laughs> असं कसं हो?
नर्मदे हर.
बाबाजी, कसं वाटते हा प्रवास?
एकदम भारी.
नर्मदा मैयाच्या काठावरून?
एकदम भारी. जर पुढे जाऊ दे. असं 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 असं.
हा, बाबाजी नाशिकचे आहेत. वा, या वयामध्ये परमार्थ, काय आनंद. नर्मदे हर.
जिंदगी भर.
जिंदगी भर. अब घर से निकले तो किस बात का डर? बोलो नर्मदे हर.
जय हो
भैया, भैया, इस पानी में मगर है?
हाँ, रहते हैं.
कितने?
चालू ते त्याला नाव चालू ते गपचूप.
काही नाही घाबरू.
काही नाही घाबरू, घाबरू नका.
हो, बोलू द्या ना.
बोलू दे. त्याला ते लावायची साईडला.
नाही ना.
राहते.
छेने छेने तुला काय?
नाही लावायची.
थोडंसं पुढं आल्यानंतर कुलट गाव लागतंय, कुलट. तर आम्ही जात आहोत आता कुलट गावामधून.
नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर.
कांदा तसे घेता का?
लेकरं केळ घेऊ का खायले, जाम घेऊ का खायले हो? बोला माऊली.
तर आता आम्ही कोणतं गाव आहे? या गावात आश्रमामध्ये पोहोचलेलो आहोत. गावात नाव माहित नाही, विचारून सांगतो. नर्मदे हा.
होतो आश्रमामध्ये. आश्रमवाल्यांनी आम्हाला सांगितलं इथं आंघोळीची, कपडे धुण्याची व्यवस्था नाही, तर आम्ही इथं रोडवर पाण्याची टंकी बांधलेली आहे, इथं आलेलो आहे.
काही काम नाही परत डोलम डालं म्हणजे उत्तम धार. अरे ह्या उद्या भोंगा.